नमस्कार, मी राजेंद्र अर्जुन पवार, राहणार बिंबिसार नगर, गोरेगाव, मुंबई. मी या ठिकाणी वास्तव्य करत असून 12वी डिग्रीपासूनच मला लेखन करण्याची सवय होती की काव्यलेखन करणं. त्याच्यानंतर ललित लेखनामध्ये देखील माझा रस होता आणि साधारणतः 30 ऑक्टोबर 2022ला माझा पहिला हरवलेली कविता हा काव्यसंग्रह प्रसिद्ध झाला आणि त्यानंतर 31 मार्च 2023ला माझा आध्यात्मिक आनंदाचा झरा हा आध्यात्मिक लेखसंग्रह प्रसिद्ध झाला. आणि तदनंतर ज्यावेळी मी 31 मार्चला रिटायर झालो, त्यानंतर 30 ऑक्टोबर 2023ला महाराष्ट्र शासनाच्या वतीने मला विश्वकर्मा गुणवंत कामगार पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. माननीय राज्यपाल महोदय रमेश बैस यांच्या शुभ हस्ते तो पुरस्कार मला प्रदान करण्यात आला. आणि आज या ठिकाणी मला सांगताना पुष्कळ समाधान वाटतं आहे की साहित्यातला मला पहिला पुरस्कार की साहित्यभूषण पुरस्कार माझ्या हरवलेली कविता या काव्यसंग्रहाला मला पलपब पब्लिकेशनच्या वतीने देण्यात येत आहे. त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक आभार मानतो आणि आपण जो मला पुरस्कार पुरस्कृत करत आहेत, मला अशाच प्रकारे आपल्या सर्वांकडून प्रेरणा मिळत राहू अशा प्रकारची अपेक्षा करतो. आणि आपण हा जो मला पुरस्कार देतात त्याबद्दल सौ माननीय लीना पाटील यांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.